स्वागत आहे विद्यार्थी व आदरणीय पालक मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आपण कंप्लीट जे काही आपले महाराष्ट्र गव्हर्नमेंटद्वारे State Common Entrance Test Cell याद्वारे परीक्षा राबवल्या जातात व त्यानंतर परीक्षा राबवल्यानंतर ॲडमिशनची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे, त्या ज्या टेंटेटिव्ह डेट्स होत्या मागील तीन चार दिवशी प्रकाशित केलेल्या होत्या, परंतु आता ज्या कन्फर्म डेट्स आहेत ते सी ई टी सेलद्वारे नऊ जुलै दोन हजार चोवीसला आज अर्थात पब्लिश झालेला आहे. सर्वात अगोदर आपण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास नऊ प्रोफेशनल कोर्सेस आणि direct second year admission degree courses, agriculture department असेल, त्याचबरोबर काही हायर एज्युकेशनल एज्युकेशन आणि तीन professional courses of technical education अशा एकूण नवीन आणि त्याचबरोबर जुन्या अशा नऊ कोर्सेसला ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे, ज्याला आपण सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस कॅप म्हणतो. परंतु बऱ्याच ज्या प्रोसेस आहेत त्या अजून स्टार्ट झालेल्या नाही. तर ह्या ज्या प्रोसेस आहेत त्या कधी स्टार्ट होणार आणि याची संपूर्ण माहिती बी फार्म असेल, डी फार्म असेल, एम बी बी एस असेल, बी एम एस असेल, बी एच एम एस असेल, त्याचबरोबर आपले जे काही <clears throat> M form असेल, जे काही अंडर ग्रॅज्युएट कोर्स आहेत आणि पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स आहेत, ह्याची संप्लीट डिटेल एकदम व्हिडिओ हा तुमच्यासाठी या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. बॅचलर ऑफ हॉटेल मॅनेजमेंटचं जे काही कॅप राऊंड आहे ते साधारणतः अकरा जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच परवापासनं ज्या काही कॅप प्रोसेस आहे अकरा सात जु दोन हजार चोवीसपासनं चालू होणार. त्यानंतर एम बी ए असेल पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी बारा तारखेपासून चालू होणार. बॅचलर ऑफ डिझाईन असेल बारा सात दोन हजार चोवीसपासून स्टार्ट होणार. त्यानंतर बॅचलर ऑफ फार्मसी प्रॅक्टिस असेल. आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅचलर ऑफ फार्मसी प्रॅक्टिस म्हटलं, बरेच विद्यार्थी काय करतील यामध्ये की फार्मसीचा म्हणून प्रॅक्टिस या कोर्ससाठी पात्र होतील आणि फॉर्मसुद्धा फिलअप करतील. परंतु लक्षात घ्या की आपल्याला bachelor of pharmacy degree course जो ट्रेडिशनली चालत आलेला आहे त्यामध्ये ॲडमिशन पाहिजे, नाहीतर या बॅचलर ऑफ फार्मसीमध्ये तुम्ही ॲडमिशन करसाल, प्रवेश घेसाल आणि याच्यामध्ये तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे हा जो bachelor of pharmacy practice course आहे हा नव्याने मागच्या वर्षीपासून चालू केलेला आहे. त्यामुळे या जर कोणत्या विद्यार्थ्याला प्रॅक्टिस करायची असेल हॉस्पिटल मॅनेजमेंटमध्ये किंवा हॉस्पिटली फार्मसीमध्ये तर तुम्ही या कोर्ससाठी जाऊ शकता. याचा डिटेल व्हिडिओ आपण आणूया आपल्या चॅनलवरती, काय आहे एक्झॅक्टली तो कोर्स. त्यानंतर बी बी टेकचं जे काही रजिस्ट्रेशन असणार आहे ते चौदा जुलै दोन हजार चोवीसपासून चालू होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंग आणि डायरेक्ट सेकंड इयर फार्मसी, अर्थात डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगचं जे रजिस्ट्रेशन आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून रन होणार आहे आणि डायरेक्ट सेकंड इयर फार्मसीचं जे रजिस्ट्रेशन आहे सोळा जुलै दोन हजार चोवीसपासून रन होणार आहे. त्यानंतर direct second year hotel management, ज्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा ऑलरेडी केलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी अठरा जुलै दोन हजार चोवीसपासून हॉटेल मॅनेजमेंटचं रजिस्ट्रेशन जे आहे डायरेक्ट सेकंड इयरसाठी चालू होणार आहे. त्याचबरोबर एम फार्मचं आणि बी फार्मसी आणि फार्म डी. विद्यार्थी मित्रांनो, जो वरती तुम्ही बी फार्मसी प्रॅक्टिस बघितलं, बारा सात दोन हजार चोवीसपासून त्याची कॅप राऊंड जे आहे ते चालू होणार आहेत. रजिस्ट्रेशन अर्थात चालू होणार आहे, परंतु जे बी फार्मसी आणि फार्म डीचं जे आहे ते रजिस्ट्रेशनच्या डेट्स आहेत त्या अनाऊन्स व्हायच्या अजून बाकी आहेत. त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज न होता तुम्हाला प्रॉपर कुठे ॲडमिशन घ्यायचं आहे याचा विचार करा. तुम्हाला बॅचलर ऑफ फार्मसी प्रॅक्टिसेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे की Bachelor of Pharmacy Pharm D to be announce soon आहे. म्हणजे याच्या ज्या काही डेट्स आहेत, टेंटेटिव्ह डेट्स ज्या आहेत त्या अकरा तारखेपासून चालू होणार होत्या, परंतु आता त्यांनी आज पब्लिश केलेल्या सर्क्युलरनुसार अजूनसुद्धा त्या डेट्स आहेत त्या जाहीर केलेल्या नाही आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी व पालकांनी माहिती घ्यायची आहे. अपडेटेड शेड्यूल आहे हे सर्व. त्यानंतर जे काही हायर एज्युकेशन आहे, L L B, B Ed, B A, M A ते काय ते आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती बघायला मिळेल. परंतु ज्या विद्यार्थ्यांना यावर्षी बी फार्मसी असेल, डी फार्मसी असेल, बी टेक असेल, ऑल ब्रांचेससाठी, टॉप कॉलेजेससाठी मार्क्स कमी आहे, सी ई टीचा स्कोअर कमी आहे, परंतु ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी आहे. जो खाली तुम्हाला तीन नंबर दिलेले आहेत त्या तीन नंबरपैकी कोणत्याही एका मोबाईल नंबरवर तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि तुम्ही आमच्यासोबत जॉईन होणार आहात आणि आमच्या काउन्सिलिंगच्या बेनिफिट्समधनं नक्कीच तुमचं आयुष्याचं सोनं होईल याची खात्री आम्ही सर्व आमची टीम देतो. याची काळजी करू नका. मागील सतरा वर्षाचा अनुभव हा एकंदरीत कन्सल्टन्सीला आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करण्याची गरज नाही. फक्त आणि फक्त जो खाली तीन नंबर दिला याच्यावर तुम्हाला माहिती मिळेल काउन्सिलिंग कशी जॉईन करायची, काउन्सिलिंग कशी जॉईन करायची याबद्दल संपूर्ण व्हिडिओ तर आपण आपल्या चॅनलवर प्रकाशित करूच, परंतु त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून काही नवीन अपडेट्स आल्या तर तुम्हाला त्याची माहिती जी आहे एकंदरीत लवकर मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण परत एकदा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. वेदर फार खराब आहे, व्हायरल इन्फेक्शनपासून वाचा. जीव आहे तर सगळं आहे. ह्या व्हिडिओमधनं आपण इथेच थांबूया आणि येणाऱ्या तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या आणि खूप भविष्यात वाटचाल करा. धन्यवाद.